सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगावकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा पाच नंबर साठवण तलाव शीघ्र गतीनं पूर्णत्वाकडे जात आहे. लवकरच या साठवण तलावात पाणी सोडण्यात येणार असून आमदार ashutosh kale यांच्या हस्ते जलपूजन करण्यात येणार असल्याची आनंदाची माहिती कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने कोपरगावकरांना देण्यात आली आहे. कोपरगावकरांना मागील अनेक वर्षांपासून प्रतीक्षा असलेला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडविण्यासाठी आमदार ashutosh kale यांनी पुढाकार घेत दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीपूर्वी कोपरगावकरांना दिलेला शब्द पूर्ण करताना निवडून आल्यानंतर तीनच महिन्यात पाच नंबर साठवण तलावाच्या प्राथमिक स्वरूपातील खोदाई कामाला प्रारंभ करून आश्वासक सुरुवात केली होती. तेव्हापासून कोपरगावकरांना आपले नियमित व स्वच्छ पाणी मिळण्याचे स्वप्न केव्हा पूर्ण होणार याची प्रतीक्षा लागली होती. आमदार ashutosh kale यांचा dreem project असलेल्या या साठवण तलावासाठी त्यांनी एकशे एकतीस पॉईंट चोवीस कोटी निधी आणला असून पंधरा टक्के रकमेचा निधी देखील माफ करून कोपरगावकरांचे जवळपास वीस कोटी रुपये वाचविले आहे. त्याचबरोबर कोपरगाव शहराच्या लगत निर्माण होत असलेली नवीन उपनगरे, त्यामुळे वाढणाऱ्या लोकसंख्येचा विचार करून वाढीव तीन पॉईंट छत्तीस एम एल डी वाढीव पाणी देखील मंजूर करून घेतले आहे. खोदाई काम पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळी पाच नंबर साठवण तलावाच्या बाजूच्या भिंतींचे काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ हजारो कोपरगावकरांच्या उपस्थितीत आमदार ashutosh kale व सौ चैतालीताई काळे यांच्या हस्ते झाला. त्यानंतर जसजसे पाच नंबर साठवण तलावाचं काम पुढे पुढे जात होते तसतसे कोपरगावकरांनी सुरू असलेले काम पाहण्यास येत होते. यामध्ये सर्व जाती धर्माच्या नागरिकांसह कोपरगाव शहरातील प्रतिष्ठित नागरिक व जाणकार मंडळी देखील होती. त्यावेळी युद्ध पातळीवर सुरू असलेले पाच नंबर साठवण तलावाचं काम पाहून प्रत्येकाच्या चेहऱ्यावर अलौकिक समाधान दिसून येत होते. त्याचबरोबरच काम कधी पूर्ण होणार याची प्रतीक्षा देखील त्यांना लागलेली होती. ती प्रतीक्षा आता संपली आहे. लवकरच पाच नंबर साठवण तलावामध्ये पाणी सोडण्यात येणार असून आमदार ashutosh kale यांच्या हस्ते जलपूजन करण्यात येणार असल्याची माहिती कोपरगाव नगर परिषदेकडून देण्यात आली आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरंच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.